आपला हा गाव गोकुलासारखा आहे, तो कुणीच सोडला नसता मित्रांनो. आणि माझी कारभारी नाही घरी. मस्त असा मॉर्निंग वर्कआउट करून आता चाललोय मी घरी. शेतकरीचा रोल निभावतोय याच्यामध्ये.
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KaVish. तर आज वाजले सकाळचे साडेसहा आणि आपण निघालो आहोत भात बांधायला. दोन दिवस आई, मम्मी, पप्पा, बाबा आणि भाऊ हे चौघंजणं मिळून भात कापत होते सकाळी मॉर्निंगला जाऊन. आणि माझं ऑफिसचं काम चालू होता म्हणून मी काय गेलो नाही. आणि सगळ्यांनी सांगितलं की हातबीत कापून घेशील म्हणून मला जायला नाही दिलं. तर आज आला आहे भात बांधायचा टाईम, तर तिथे आम्ही चाललो आहोत. अजून चार पाच चोंडी बाकी आहेत आपले, ते करायचं आहे. तर मम्मी, पप्पा, भाऊ आणि आई पुढे गेलेले आहेत ऑलरेडी. आता मी चाललो आहे आणि आणि माझी कारभारी नाही घरी, तर घराचं काम करणार आहे ती. सकाळी थंडगार वातावरण आहे, तर पटापट काम संपवायचं आहे आम्हाला. हा आमचा रस्ता आहे, वरती येतो आमच्या गावात आणि त्या साईडला आमचा बस स्टॉप आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे इकडे कुठं वाड्याच्या इकडं. ते आमच्या भाईचं घर आहे या साईडला. मित्रांनो, गावाकडं येऊन खूपच आणि असं शे शेतकऱ्याचं काम करून खूपच मजा येत आहे. आपला हा गाव गोकुलासारखा आहे, तो कुणीच सोडला नसता मित्रांनो. बरं काय करायचं, परिस्थितीने साथ दिली असती तर लोक तिकडे शहरामध्ये गेले नसते. पण मित्रांनो, आत्तासुद्धा आमची जे आमचे गावातली पोरं ते आहेत शहरामध्ये, पर त्यांचं पूर्ण असं मन पूर्ण इकडे गावातच आहे मित्रांनो. मित्रांनो, हा आपला मस्त सनराईज होता होता आणि इकडे हा पूर्ण भात शेतीचा हे केलेलं आहे. ह्याला आता व्यंगा घालायच्या, ते व्यंगा म्हणजे पलटी करून बांधायचं आहे. ही बघा, आमच्या आईने पहिलंच सुरू केलेलं आहे आणि आता माझी बारी पण येणार आहे. आणि इकडे आहे आमची मम्मी. हा भात आपण त्या दिवशी कापला होता. हा वाला चोंडा कापून ऑलरेडी भात बांधून ठेवला आहे उडव्यावरती आणि वरच्या साईडचा पण बांधून ठेवलेला आहे. आता आपला हे तो इथे खालचा खालचा राहिला तो करायचा आहे.
तर हे आहेत आमचे भाऊ. हे बघा आमचे भाऊ, भाऊनी सुरू केलेलं आहे काम. आता पटापटा सूर्यवर यायच्या आधी आम्हाला पटापटा संपवायचा आहे. आणि ही आमची mummy full on ready, shirt बिर्ट घालून, खास कुजली होई नाही म्हणून. आणि तिकडे हेच पप्पा बांधून देत आहेत भाऱ्या. पप्पा बोलत आहेत लवकर ये लवकर ये. तर असे आणि मस्त असं सूर्य सनराईज मित्रांनो, मस्त मस्त असं सनराईज बघायला भेटत आहे आपल्याला. आई आमची येत आहे. होय. आणि तिकडे मम्मी आणि भाऊ आता वेंगा घालतायत तोंड्यामध्ये आणि आपल्याला पटापट काम करायचं. मित्रांनो एक एक भारी झाली आहे माझी, भारी ठेवून आलोय आता. आता सूरज पहिला खेप आणल्याच्या नंतर सूरज कुठं आलेला आहे? सूर्यदेवता आपले आलेले आहेत वरती. अजून खेप नंबर दोन सुरू झालेली आहे. डोक्यावर आहे भारी. फिरवतो थांबा कॅमेरे. झोप. टोपी गेली वरती, टोपी गेली वरती. या मित्रांनो, ला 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 ला. सूर्य तर इथनं पण दिसत आहे. आणि आता आपण आले भारी घेऊन इथं ठेवलेला आहे. आणि हा आपण लास्ट टाइम इथं उडवा घातलेला होता. ऑलरेडी चोंड्यांचा ऑलरेडी घातलेला आहे, खाली पण ठेवलेला आहे. आता तिथे आम्ही भारी याच्यावरती बांधत आहे. पटापट पटापट.
काय जमतंय काय?
जमतोय जमतोय.
जमतंय ना?
हम्म तुम्ही कुठं आता?
आम्ही वाड्याकडे
हो, ऊन यायच्या आत.
ते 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 गटलवले गटलवले काढलं काय फोटो?
हो, काढला काढला. <laughs> फार उडार आहे.
पारू उडालेला आहे का म्हणजे पाणी वाटतं. पारू उडालेला आहे म्हणजे काय मित्रांनो, सांगा जरा कमेंट करून. पारू उडाला म्हणजे अशी ते बोलत होते.
तेच पारू आता वल्ला आहे ना, मग ऊन पडला की सुकतो, त्याला पारू म्हणतात.
अच्छा, तोच म्हणजे काय म्हणतात, मॉर्निंग की पहिली ओस पाणी सकाळ सकाळ उजळून. मग आता काय करायचा? हो बांधलेलं आहे,
बांधून झालाय.
हो बांधून झालंय. हो मग आता पटापटा करतो म्हटलो. वाजलेले आहेत साडेसात, पावणे आठ अराऊंड. आणि हे आपण आता आणून टाकलेलं एका चोंडाचं, अजून दुसऱ्या चोंडाचं बांधायचं आहे, इकडचं पण बांधायचं आहे. नंतर मग आपण करूया, तोपर्यंत हे टाकून घेऊया वरती. भाऊ चढलेले आहेत वरती, मॉर्निंगमध्ये मस्त वाटतंय. भाऊ चला येतो येतो बाय. मावशी आली का काय?
हो बाबा आले. काल कुठे गेला होता?
ओ बाई, तू आलीस बरं?
ए बाबू, काल कुठे गेला होता गाडी घेऊन?
हा काल काल कुठे खेळात गेला असन?
हं? हा हा हा.
आज काय परत नाचणी कापायला आलीस का काय?
नाही रे बाबा, भात कापतोय.
मग भात पण केलायस?
हो, ह्या काय?
हा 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 मस्त असा मॉर्निंग वर्कआउट करून आता चाललोय मी घरी. तर आता सगळेजण येतील सुद्धा घरी न्याहारी करायला. सकाळी उठून सगळे आलेले आहेत असेच. तर मी पण जातो जरा ऑफिसचं काम थोडंसं करून, मग मुंबईला निघूया मित्रांनो. आणि मित्रांनो ही सिरीज तुम्हाला कशी वाटते ती नक्की सांगा. आम्ही शेतकरीचा रोल निभावतो याच्यामध्ये. तर मित्रांनो कमेंट करून सांगा की आपले जे व्हिडिओज येत आहेत ते कसे वाटत आहेत ते. आणि शॉर्ट व्हिडिओज पण आपण भरपूर टाकत आहोत मित्रांनो, त्याच्यावरती पण जरा शेअर करा मित्रांनो सगळे व्हिडिओज आपले. आणि लोकांना सांगा सबस्क्राईब करायला सुद्धा, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो त्यांनी सबस्क्राईब करा. आणि छोटासा आम्ही हे प्रयत्न केला की गावातलं आता आमच्या गावाला काय काय चालू आहे ते दाखवण्याचं.
कुठे चाललोय आपण?
आम्ही चाललेलो आहोत ताक आणायला. ताक, ताकट <laughs> ताक ताक कळशी भरून.
ताक आणायला. एवढी कळशी भरून, कळशी भरून ताक आपण आणणार आहोत आता.
हो, आता आम्ही काम करून आलो सकाळी, तर म्हटलं आम्ही घ्यायचं ताक. आता चाललोय आपण, धोंडू बाबा आहेत आमचे, त्यांच्या घरी.
हा, आणि हे आहे पारंपरिक कोकणातलं घर आणि कौलावरती सुकत घातल्या.
गावातले मुख्य.